आमचे मत पहिल्यापासून हे पवार साहेबांना.
एक नंबरच माणूस आणि सांगायचं काय.
अजितदादा म्हणजे एक नंबर माणूस.
ते आमचे आदर्श आहेत. आम्ही त्यांना सोडून मतदान आजपर्यंत कुणाला केलं नाही आणि करणार नाही.
सिक्युरिटी नाही आहे तर लेडीज एकटे संध्याकाळी 7च्या नंतर फिरू शकत नाही आम्ही.
दादांसोबत आहे.
दादांसोबत जायचं का बरं?
नवीन होतकरू लोकांनाही चान्स दिला पाहिजे ना.
नमस्कार सर, आपल्याला काय वाटतं यावेळेस लोकसभेच्या निवडणुकीत मज्जा येणार आहे का? लढत रंगतदार ठरेल का?
हा, मजा येणार आहे.
मज्जा येणार आहे का? काय वाटतं कोण बाजी मारून नेईल यावेळेस?
अजितदादा बाजी मारून येणार आहे.
अजितदादा. अजितदादांवरचा हा का बरं एवढा विश्वास?
कारण काय आहे, बालाजीनगरमध्ये पहिल्यापासून दत्ता धनकवडे ते पहिल्यापासून ते काम करतात. दत्ता धनकवडेंनी हे पहिल्यापासून बालाजीनगरमध्ये लाईटच्या दादा मोठं हे सगळं व्यवस्थित केलं आहे. हे रस्ता बिस्ता 9 लाखाच्या कोरोना मदती केल्या, या पेट्रोल आणलं बालाजीनगरमध्ये. त्याच्यानंतर सगळ्या सुविधा त्यांनी व्यवस्थित केलेल्या आहेत. पाणी वाहिल्याच होतं. त्याच्यानंतर वर मोटर बिटर बसून त्यांनी सगळे तर ते घरामध्ये प्रत्येकाच्या पाणी जाते, त्यामुळं पाणी बिणी वाया जात नाही. सगळ्या सुविधा व्यवस्था, रस्त्यातनी पाणी नाही, काय नाही, हे सगळी व्यवस्था दत्ताभाऊ धनकवडेंनी केलेली आहे.
अजितदादांना एका शब्दात काय म्हणाल?
अजितदादा म्हणजे राज्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीच होणार आहे पुढच्या काळामध्ये, असं मला वाटतं.
आमचे मत पहिल्यापासून हे पवार साहेबांना.
पवार साहेब वर्सेस आता दादा आहेत, म्हणजे एकतर अजितदादा किंवा साहेब. मग काय वाटतं कोणाची कार्यपद्धती जास्त आवडली तुम्हाला?
नाही, आम्ही आता कोणी पवार साहेबांना केलेली ना. हा.
पवार साहेबांच्या वतीने आता सुप्रियाताई सुळे आहेत, मग त्या करतील का काम?
ते इकडे येईल बी नाहीत का, पण आम्ही पवार साहेबांमध्ये परत परत मतदान देतो.
एक नंबर दत्ता भाऊ धनकवडे, एक नंबर ते. आणि ते राष्ट्रवादीचे अजितदादाचे, त्यांच्या पाठीमागं आम्ही 24 तास म्हणजे कधी बी कधी बोलवलं तर लगेच जातो आम्ही.
आणि ते पोहोचतात का आपल्या सामान्य जनतेपर्यंत?
कधी बी फोन करा, ते लगेच येणार.
गोरगरिबांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत,
सगळ्यापर्यंत. आता काय म्हणजे कुठलीही अडचण कुठलीही पडत नाही.
आणि अशीच परिस्थिती आता खासदारकीसाठी होईल. खासदारकीसाठी दादा राहतील आपल्यासोबत की साहेब राहतील, काय वाटतं?
या पट्ट्यामध्ये मतदान जास्त, दादांच्या बाजूनी लोक जास्त आहेत.
दादांच्या बाजूने सुनेत्राबाई
नेत्राताईला मतदान होणार. इकडं म्हणजे भाऊ आहेत ना, भाऊ म्हणजे पुरं कॅप्चर करतात सगळं मत त्यांना, त्यांच्या शब्दावर जातं सगळं कुठे बी.
तुम्ही काय सांगाल, अजितदादा म्हणजे एका शब्दात कोण?
एक नंबरच माणूस आणि सांगायचं काय. पहिल्या
अजितदादा म्हणजे एक नंबर माणूस.
आम्ही इथं राहायला आलो तेव्हा आम्हाला रोड नव्हते, पाण्याची अडचण होती. सर्व दत्तभाऊंनी जसे आले तेव्हापासून ह्या आमच्या वार्डाचा विकास.
महिलांना काही त्रास जातो का?
नाही नाही, उलट महिलांनाच काही गेलं काय काम असलं तर पटकन ऐकतात ते.
त्यांची विशेष काळजी घेतली जाते.
प्रश्न पहिले सोडवतात.
खूप छान.
खूप म्हणजे त्यांचा हा सपोर्ट आहे. रोडचं, पाण्याचं, याचं सगळं काही तक्रार घेऊन गेलं तर त्याचं निवारण लगेच करतात.
हां, दत्ताभाऊंचं म्हणजे आमच्या या वार्डात बालाजीनगरच्या भरपूर ते आमचे आदर्श आहेत. आम्ही त्यांना सोडून मतदान आजपर्यंत कुणाला केलं नाही आणि करणार नाही.
सर आमदारकीसाठी आहेतच आणि खासदारकीसाठी तुमचं काय म्हणणं आहे? आता आपल्यासमोर सुप्रियाताई आहेत आणि ajit dada आहेत.
हां,
काय वाटतं कोण काम करू शकतं आपल्यासाठी?
ते अजितदादाच्याच,
अजितदादांच्या हातात.
दत्ताभाऊ एक खास माणूस आहेत अजितदादाच्या, त्यांच्याच याच्यात म्हणजे हा वार्ड येतो, त्यामुळे सगळं कुठलंही काम दत्ताभाऊ करतात. हो,
आणि अजून काही अपेक्षा वाटतात महिलांच्या साईडनी किंवा आता नोकऱ्या नसतात युवकांना, युवतींना,
ते तर सगळ्या भारतातच चाललंय, पण तरी प्रयत्न करतात. हां, नाही कुठल्या, हो, दुर्लक्ष कुठल्या गोष्टीचं नाही.
सगळ्यांकडून प्रयत्न.
बालाजीनगरवर भाऊंची आणि अजितदादांची आपली कृपा येते.
बरं बरं.
हो.
आणि मग खासदारकी पदासाठी पण अजितदादांसोबतच आहात तुम्ही?
हो, नक्कीच.
काय वाटतं तुम्हाला, कार्यपद्धती दादांची चांगली वाटते की साहेबांची चांगली वाटते? साहेब म्हणजे पवार साहेब आणि दादा म्हणजे अजितदादा.
नाही, दादांचीच चांगली आहे.
चांगली.
हो.
आतापर्यंतचं योगदान तर बघतोय आपण, पण याच्या पुढे आता कारण दादांच्या वतीने त्यांचे सौभाग्यवती म्हणजे सुनेत्रा वहिनी आपल्यासोबत असतील, म्हणजे उमेदवार म्हणून त्या उभ्या आहेत. काय वाटतं त्यांच्याकडून ह्या ज्या आतापर्यंतची जी कामाचा प्रवाह आहे तसाच चालू राहील?
हो, नक्कीच राहील. दादांमुळे तर नक्कीच राहू शकतं.
तसं पाणी वगैरे सगळं व्यवस्थित आहे आपल्या इथे. रोड थोडंसं कच्चा बऱ्यापैकी आहे आणि मुख्य सिक्युरिटी नाही आहे. तर लेडीज एकटे संध्याकाळी 7च्या नंतर फिरू शकत नाही आम्ही. हां.
सिक्युरिटीची गरज का?
आणि कुठल्याही गाड्या येतात, कोणी येतं, दारुडे असतात, म्हणजे त्यामुळे आम्ही एकटे एकटे अजिबात फिरू शकत नाही. हां.
महिलांसाठी अजून कुठल्या गोष्टी आवश्यक वाटतात या एरियामध्ये?
मुख्य सिक्युरिटीज.
ओके.
हां.
आणि काय वाटतं इथून पुढे आता खासदारकीच्या निवडणुका आहेत आपल्या बारामती मतदारसंघामध्ये, तर काय वाटतं सुप्रियाताई करतील आपल्यासाठी काम की अजितदादा?
ते करतील.
सुप्रियाताई करतील. सुप्रियाताईंचं काय योगदान आहे इथे आतापर्यंत?
आत्ता एवढे दिवस तर धनकवडेच होते, पण आता इथून पुढे मध्ये एकदा येऊन गेलेत ते, एक दोन वेळा येऊन गेलेत, पण करतील असा अंदाज आहे.
आणि ताई सामान्य जनतेपर्यंत पोहोचतात?
त्या लेडीज असल्यामुळे लेडीजचा प्रश्न ते सोडवतील आपल्याला असा अंदाज आहे.
या परिसरात जास्तीत जास्त कार्यक्षम नगरसेवक म्हणून दत्ताभाऊ धनकवड्यांनी अनेक कामं केलेली आहेत आणि इथे लोकांच्या हाकेला जर कोण उभं राहत असेल तर दत्ताभाऊ राहत आहे.
काय वाटतं यावेळेसच्या बारामती मतदारसंघामध्ये जी आता निवडणूक होणार आहे तर त्यामध्ये असं वन सायडेड राहणार आहे ती निवडणूक की अटीतटीचा सामना होणार आहे?
नाही, ही निवडणूक वन साईड राहणार आहे. कारण का तर महायुतीचे जे आत्ता कॅन्डिडेट म्हणजे उमेदवार म्हणून सुनेत्रा वहिनी या उभ्या राहिलेल्या आहेत, यांना जास्तीत जास्त भरघोस मतांनी आम्ही इथलं मतदान करणार आहोत.
आतापर्यंत काय योगदान वाटतं त्यांचं?
मी आता राष्ट्रवादीतर्फे ज्यांनी जे अनेक वर्ष काम केले, पुण्याचे महापौर राहिले दत्ताभाऊ धनकवडे, हे राष्ट्रवादी काँग्रेसकडूनच त्यांनी काम केलेलं आहे. पण आता महायुतीमध्ये ते आहे. महायुतीचा जो उमेदवार असेल त्या उमेदवाराला या परिसरातून जास्तीत जास्त मतदान केलं जाणार आहे. तर सुनेत्राताई पवार या इथून एकतर्फी चालतील.
महिलांसाठी नाही आहे विशेष काही सोय. इथे मंदिरात आम्ही काही कार्यक्रम वगैरे करतो. महिलांचं इथल्याच भजनी मंडळ आहे, त्यामुळे काही कार्यक्रम होतात.
बरं. या भागात अजून कुठले प्रश्न राहिलेत असं वाटतं की ते अजून सोडवावे लागतील?
रस्ता अजून चांगला व्हायला पाहिजे आणि बरेच तशा रस्त्याच्याच बाबतीत जरा आहे. आणि वयस्कर लोकांना बस खूप लांब पडते, अगदी खाली जाऊन तेवढे जमत नाही, ते व्हायला पाहिजे.
बस स्टॉप.
वरती बस स्टॉप वगैरे व्हायला पाहिजे. हॉस्पिटल आहे तसं, पण ते पण असं थोडे लांबच पडतं, तर ते सुद्धा थोडं जवळ असलं तर बरं.
वयस्कर लोकांसाठी थोडीशी दखल घेतली जावी असं आजींचं म्हणणं आहे. बस स्टॉपच्या बाबतीत किंवा दवाखान्यांच्या बाबतीत काय वाटतं, सामान्य जनतेने कुणासोबत जावं? आत्तापर्यंतचा इतिहास काय?
आतापर्यंत इतिहास काय, राष्ट्रवादीच आहे ना.
पण आता त्या राष्ट्रवादीत दादांसोबत जायचं की साहेबांसोबत जायचं?
दादांसोबत आहे.
दादांसोबत जायचं का बरं?
नवीन होतकरू लोकांनाही चान्स दिला पाहिजे ना.
हां. आणि कार्यपद्धतीत आपल्याला कोणाची चांगली वाटते, दादांची की साहेबांची?
दोघांची सारखेच आहे, त्यांच्या हाताखाली तयार झालेले आहेत ना.
<laughs> नक्कीच. पण इथून पुढे आता आपण ज्याच्यावर विश्वास टाकू, ज्याच्या थ्रू आपली कामं पूर्ण होतील असा नेता, असा तडफदार नेता म्हणून आपण कोणासोबत जाणार आत्ता या खासदारकीसाठी?
दादांबरोबर.
खूप खूप धन्यवाद.
Thank you.